मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मात्र आता साध्या साध्या लोकांना साहेबांनी आमदार केलंय आणि आता शंभर टक्के ह्या परिस्थितीमध्ये साहेब हे आमदार होतील आणि सगळ्यांना एकत्र घेऊन साहेबांनी ती एकदा तयारी एकास एक अशी लावली तर शंभर टक्के साहेब आमदार होतील आणि ती आपण आशा बाळगून साहेबांनी ते निर्णय घ्यावा एवढ्याच प्रतीक्षेत एवढी आलेल्या सगळा जनसमुदाय फक्त साहेबांच्या प्रतीक्षेत आहेत आता आणि आजपासूनच ते कामाला लागतील, त्यामुळे साहेबांनी तो निर्णय घ्यावा एवढीच विनंती.
आणि ते तुमचा टप्पा संपला, मोठं उपर्यंत तेवढं तुमच्याबरोबर राहिले आणि ते मोठं झाल्यानंतर त्यांना पंख फुटले, ते आकाशात भरारी घेत तुमच्यावर चोच मारायला चालू केली आणि तुमची म्हणजे तुमच्याबद्दल ते टीका करते. मग जरा त्याची पारख करा आणि तुम्ही त्यांचा संपर्क ठेवा, कारण तुम्ही संपर्क नाही ठेवला तर ती जाते त्या जाते, काही माणूस वाकडं करून काही करू शकत नाही. अशी प्रत्येकाची जी भावना झाली ती जरा रोखली पाहिजे, त्याला तिथं बोलवलं पाहिजे, कार्यकर्ते समोर खडे कोण तुम्ही घेतलं पाहिजे. त्यावेळी ही सगळी जागेवर ऑटोमॅटिक येते, कारण त्यांचे फुटा लागत. जगताप साहेब असतं तर मी आमदार आहे, आणि जगताप साहेब नाही तर तुझं तो उभा राहायचा. मग असं म्हणजे ते प्रत्येकाला वाटायला. आता नावं घेत नाही आणि लगेच इकडं आमची वार्ता बंधू लगेच छापलेले. हा म्हणजे साहेब असले पाठीमागे तर साहेबांकडून माझं सांगा, अरे साहेबांना सांगायचं तुझ्या दमन असलं तर तुझं तू उभा राहायचं ना. मग मग ते आम्ही कुठे जायचं ते आमचं आम्ही ठरवू, आमच्या जीवावर तुम्ही का उभा राहायचं, फक्त तुमचा निर्णय उभा राहायचा आहे का नाही. आणि तुम्ही ठाम खिरीनं मी उभारणार आहे, कुठल्याही पक्षात असू द्या, भाजपमध्ये असू द्या, राष्ट्रवादीमध्ये असू द्या, अजित पवार गट असू द्या, नाहीतर एकनाथ शिंदेचा गट असू द्या, आम्हाला फक्त तुम्हा तोच पक्ष आहे आमचा सुरुवातीपासून. आम्ही अपक्ष आहे, भाजपमध्ये झाले, राष्ट्रवादी झाले, आता परवा विशाल पाटील असं म्हणून मी काँग्रेस आहे, आम्ही अपक्ष म्हणूनच मतदान केलं आणि तुमच्यासाठी आम्ही मतदान केलं. काय डायरेक्ट कुणाचा संबंध आहे विशाल पाटलांचा, काहीच संबंध नाही. फक्त आम्ही साहेब तुमची माणसं, तुम्ही असोपर्यंत फक्त तुम्ही कार्य करत राहिला किंवा तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागे आम्ही तलवार ठेवायला घट्ट आहे.
सीताराम गायकवाड आसंगी सर या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी साहेबांनी जी भूमिका घेतली तीच भूमिका या तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांची होती आणि तेच भूमिका घेऊन या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आले. साहेब, या ठिकाणी आज मला वैयक्तिक एवढं सांगावंसं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी ज्या वेळा खासदारकीची निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही, भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला विश्वासात घेतलं नाही, त्याच्यामुळे जी तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अशी अवस्था भाजपची झाली गेली. या ठिकाणी तालुक्यामध्ये जरी भाजपला लिडिंग मिळालं असेल तरी साहेब या ठिकाणी नरेंद्र मोदी असतील किंवा भाजपचे अनेक कार्यकर्ते असतील त्यांच्या जबाबदारी लिडिंग मिळालं नाही. परंतु मला या ठिकाणी व्यक्तिशः असं सांगावं वाटतंय की साहेब, भाजप तुम्ही भाजपला विरोध केला, भाजपचा उमेदवार तुम्ही पाडला, यावेळेला तुम्हाला विधानसभेचे उमेदवार देतील नाही देतील आम्हाला माहित नाही, परंतु आमच्यासाठी तुम्ही हे आमचे नेते आहात आणि तुम्ही जो निर्णय घेल त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत. परंतु साहेब, तुम्ही निर्णय घेत असताना हा निर्णय पूर्ण विचारात घ्या, जे आपले लोक बाहेर गेले त्या लोकांना एकत्रित करा आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्या, एवढीच मी आपल्याला कळकळीची.
दोघेजण सकाळी दहा वाजता बसलो आणि साहेबांना म्हटलं आपण काहीतरी मोठे निर्णय घ्यावे लागणार आहेत आपणाला आणि त्याच्यावर आपण कार्यकर्त्यांना बोलवून चर्चा केली पाहिजे, संवाद साधला पाहिजे आणि चर्चा संवादाच्या माध्यमातून काय घडतंय त्याच्यावरती आपली पुढली रूपरेषा ठरवू. त्यासाठी आम्हा आमची चर्चा झाली, त्यामध्ये संग्रामी आमच्या चर्चेत होता. मग पुन्हा प्रमोदला मी सांगितलं, फोन केला, साहेबांनी सांगितलं की बाबा आपल्या सर्व कार्यकर्त्यांना निरोप द्यायची व्यवस्था आपण करावी आणि त्या दिवशी कार्यकर्ते बोलवून आपण चर्चा करू. आमदार सुद्धा केले, मधु कांबळेला निवडून आणला, आपण भाजपला दिलं गोपीनाथ मुंडेंच्या समोर. हे तुमच्या नेतृत्वाखाली घडलंय ना. आणि हे घडत असताना की साहेब शंभर टक्के उभा राहणार आहे. तुम्ही सर्वांनी जर सांगितलं साहेबांना ते साहेब तुमच्याशिवाय ह्या तालुक्यात आता पर्याय उरला नाही. जर भाजपचं तिकीट मिळालं किंवा नाही मिळालं तर माझं असं स्पष्ट मत आहे की साहेबांना आपण थोडं बाजूला सारू आणि आपले एक शिष्टमंडळ आपण भाजपकडे जाऊ. भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि भाजपचे अध्यक्ष देवेंद्र हे बावनकुळे साहेबांना आपले एक शिष्टमंडळ जाऊन आपण त्यांना एक पत्र देऊ की बाबा भाजपचं काम करत असताना एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मधु कांबळेला सुद्धा भाजपचं सरकार शिवसेनेचं बनवत होता, आपण त्या ठिकाणी आमदार दिला होता. सुरेश भाऊंना निवडून आणण्यासाठी साहेबांचा शहाचा वाटा होता, भाजप तिथं रुजवण्याचं काम साहेबांनी केलं होतं. अशी आपली प्रकट मागणी त्यांच्या समोर मांडू. शेवटी पक्ष आहे तो, त्यांना काय निर्णय घ्यायचे ते घेतील, परंतु आपण एक करू, ज्या वेळेला जर साहेबांना तिकीट नाही मिळालं तर आपण एकोणीसशे पंच्याण्णव ची पुनरावृत्ती करण्याची भूमिका तुम्ही आम्ही जर घेतले तर साहेब शंभर टक्के आमदार होतील, हा तीळ मात्र माझ्या मनामध्ये शंका नाही. जी जी मंडळी गेली आपण ते एकत्र करू, एकत्र करून आपण त्यांच्याशी चर्चा करू. चर्चा करायची काही दूर गेलेली माणसं नाही, आपण ज्या वाटेवर आहे तेच त्या वाटेवर आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडस मतभेद झाला असेल ते आपण काहीतरी करून ते मनातली शंका दूर करू आणि आपण सर्वांनी मिळून त्यांना घेऊन आणि आपण सर्वजण मिळून जगताप साहेबांना दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवण्यासाठी सर्वांनी विनंती करायची. आणि साहेब तुम्हाला राजकारणच करायचं असेल आणि ह्या लोक सांभाळायचे असतील तर तुम्ही ही येणारी निवडणूक लढवली पाहिजे, ही माझी भूमिका स्पष्ट आहे. जर तुम्ही ते निवडणूक लढणार नसेल तर ही लोक जाणार कुठं? आणि एनकेन प्रकारे पैसा अमुक काय असेल त्यावेळेला पैशाने निवड निवडणूक होत नाही, माणसं सुद्धा त्या ठिकाणी असावी लागते. म्हणून मी आपल्याला एक विनंती करू इच्छितो की काही थोडस जातीचं वातावरण तालुक्यामध्ये पसरायला चालू झालं. धनगराची मतं खूप आहेत, त्यासाठी धनगराचा उमेदवार पाहिजे. याचा अर्थ असा जातीवरती मतभेद नसतं, जातीवरती मतं मिळत असेल, मिळत असतील नाही याचा भाग नाही, चार दोन टक्के मिळत असतील ते मी नाकारू शकत नाही. परंतु एक आहे, ह्या तालुक्याची नाव प्रत्येक गावापर्यंत प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणारी तुम्ही व्यक्ती आहे. अजून तुम्हासारखी माणसं या ठिकाणी तयार होणं, पैदा होणं थोडा वेळ आहे. अजून तुम्हाला कार्य करण्याची क्षमता आहे तुमची, तुम्ही करू शकताय. म्हणून तुमच्यावरती एवढा अतूट प्रेम करता, ह्या प्रेमाला तडा न जाता आपण येणारी दोन हजार चोवीस ची निवडणूक ताकदीने लढवतो असं आजच्या सभेत तुम्ही जाहीर करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
वीस पंचवीस वर्ष आपण साहेबावर प्रेम करत आलो आहोत. आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. बऱ्याच जणांनी आपल्या प्रतिक्रिया सांगितल्या आहेत. या मी याच मताचा आहे की साहेबच दोन हजार चोवीस जर मी उमेदवारीला इच्छुक झाले, मी उभारतो म्हटलं तर हे जे काही चाललंय ते आजकाल जे सगळे गुडघ्याला भाषण माझं उभे राहिले यांचे सगळे थोडी थोडी हवा थंड होईल. आणि राजू चौगुले साहेबांनी बरोबर सांगितलंय की जे जे आपले लोक आहेत त्या लोकांना आपल्या साहेबांनी थोडंसं बोलावं असं जशी आपल्या कार्यकर्त्यांच्या इच्छेखातीर साहेब विधानसभा चोवीस लढवणार आहेत. हे जर एक मेसेज सगळ्यांना गेलं तर लगेच सगळं काही ते आतापर्यंत जे दूषित वातावरण व्हायला लागले ते दूषित वातावरण शुद्ध व्हायला फारसा वेळ लागत नाही. आम्ही साहेबांच्या उमेदवारीला साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण अत्यंत ताकदीने काम करू. फक्त साहेब तुम्ही यात थांबू नका, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजकारण एवढं गढूळ झालेलं आहे की उभा राहायच्या वेळेला दहा वेळा आपल्याला विचार करावा लागते. आपल्यामध्येच अनेक लोकांनी सूचना केली, अनेक लोक इच्छुक आहेत. आता त्यांच्या सगळ्याची मोठ बांधायला पाहिजे. कुलदीप पाटील पण तुम्ही काही लोकांनी सुचवलेलं आहे, त्यांना सांगायला पाहिजे ना कोणतरी की बाबा सगळ्यांनी मिळून एक उमेदवार करूया. आज काँग्रेसकडे विक्रम सावंत सारखा माणूस एक प्रबळ माणूस आहे, त्यानं पाच वर्ष सत्ता भोगलेले, पैसे पण मिळवले आणि पैसे खर्च करण्याची त्याची मानसिकता पण आहे. आपल्याकडे तसा उमेदवार असणं हे सगळ्यांनी मिळून केलं की आपण तो उमेदवार पाडाव करू शकतोय. आपल्यामध्ये जर विभागणी झाली तर आपल्याला अवघड जाते. आज राज्याची परिस्थिती कसं आहे, एकीकडे महाविकास आघाडी आणि एकीकडे महायुती आहे. महायुतीमध्ये कोण कोण आहे? एकनाथ शिंदे, अजित पवार आहेत आणि देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणजे या तीन पक्षाचं अजून एकमत काय व्हायचं आहे, तिकीट वाटप कसं होतंय आज आपल्याला माहिती नाही. महाविकास आघाडीमध्ये कोण आहे? महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे, तिथं शरद पवार आहेत आणि शिवसेना ठाकरे गट आहे. म्हणजे इकडं तीन पक्ष आहेत, तिकडं तीन पक्ष आहेत, आणखीन काही अपक्ष म्हणजे वेगवेगळे पक्ष आहेत. या सगळ्यांची मोठ बांधणं वरच्या लेवलला सुद्धा एवढं अवघड आहे. आज आपण कुठल्याही एका चॅनलमध्ये जाणं आणि काहीतरी सांगणं हे आपल्याला बरोबर नाही, कारण यांच्या सगळ्याचे एकमत होणं, दोन्ही पक्षाची एकमत होणं तसं फार अवघड केस आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेला हे अवघड होईल गणित त्यावेळेला आपण एका लाईन लावून गेलो आणि तिथं फेल गेलं की आपलं सगळं राजकीय गणित चुकतंय. तुमच्या भावनेचा मी आदर करतोय, मी नाही असं म्हणणार नाही, परंतु परिस्थिती अनुकूल झाल्याशिवाय आपण विशाल पाटलाचा निर्णय कसा घेतला? विशाल पाटलाचं तिकीट अजूनही फिक्स नव्हतं, त्याची विचारायची उभारायची मानसिकता सुद्धा नव्हती, लक्षात ठेवा. आम्ही त्यावेळेला दुष्काळी फोरमच्या लोकांनी विशाल पाटलाला सांगितलं की तुला उभारावं लागते, त्यावेळेला विशाल पाटलांनी शेवटच्या दोन दिवसात फॉर्म काढायच्या आधी त्याची मानसिकता झाली आणि तो उभा राहिला, त्याला निवडून आले. म्हणजे जिल्ह्याचं वातावरण कसं होतं त्या विशाल पाटील आम्ही समजावून सांगितलं आणि त्यामुळं विशाल पाटील आज खासदार झालेले आहेत. आज राज्यामध्ये कुठल्याही पक्षाची अशी ताकद नाही की आम्ही एक एकमेव पक्ष जिल्ह्यात राज्यामध्ये मुख्यमंत्री करू शकतो असं म्हणायची कुणाची हिंमत राहिली नाही. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षामध्ये तीन मंत्री आहेत, तिकडे युतीमध्ये तीन पक्षाचे तीन मुख्यमंत्री आहेत. म्हणजे प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं एक स्वप्न पडेल. आपल्या जसं आता बरेच लोक आमदार व्हायच्या नादात लागले, तसं वर सुद्धा स्पर्धा आहे ना. त्यामुळे ह्या स्पर्धेमध्ये आज आपण एकदम अचानक निर्णय घेता शांतपणे डोकं चालूया, विचार करूया. तुमच्या भावनेचा निश्चितपणे आदर केला जाईल. परंतु आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही उभा राहिलं तर आम्ही आहे, आणि जर दुसऱ्याला सांगितलं असेल आम्ही नाही, असं पण काही लोकांनी सांगितले ना. हे नाही, अगदी तुम्ही म्हणताय ते सगळं बरोबर आहे. आपण गेली चाळीस वर्षे राजकारणामध्ये आज एवढी लोक काही नसताना, पक्ष नसताना सुद्धा एवढी लोक जमतात, म्हणजे लोकांच्या मनामध्ये काहीतरी भावना आहे, त्या भावनेचा आदर निश्चितपणे केला जाईल. परंतु हा आदर करत असताना आपला पण निवडून येण्याची एक शाश्वती पाहिजे ना, आणि त्याच्यासाठी काही लोकांची आता सुरेश पुंडलिक पाटील आहे, असे एक आपण पाच सहा लोकांची टीम करूया आणि ह्या पाच सहा लोकांना सांगूया की सगळ्या लोकांना भेटू त्यांनी, जे जे इच्छुक आहेत त्यांना भेटू दे, त्यांची समजूत काढू दे, आमची समजूत काढतील. आणि जो सर्वेमध्ये पहिल्यांदा आता सगळ्या पक्षाचे सर्वे चालू आहेत, लक्षात ठेवा, एक दहा बारा लोकांचा सर्वे होईल, तिथं सर्वेमध्ये जे टॉपला येतील त्याला आपण देऊया निवडून. मीच उभा राहायला पाहिजे असं काही नसते, परंतु सर्वेमध्ये जर मी आलो तर त्यांनी मला पाठिंबा दिला पाहिजे, आणि जर ते आले त्यांना पाठिंबा द्यायला माझी मानसिकता आहे. मला असं नाही की मी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. वास्तविक पाहता आमदारकी काय मी भोगलेलं आहे, कारखान्याचा दोनदा चेअरमन झालेला आहे, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष झाले, बँकेचा दोनदा चेअरमन झाले, हे सगळं कुणाच्या जीवावर झाले आणि सगळ्या राजकीय नेत्यांना अंगावर घेऊन झालेलं आहे, केवळ तुमच्या आशीर्वादाने झालेलं आहे. जयंत पाटील, आर आर पाटील पत्रव्यवहार करत असताना त्यांच्या सुद्धा अंगावर आपण जात होतो. आता सुद्धा कुठल्याही जिल्ह्याच्या नेत्याला न घाबरता आम्ही काय आमचं बोलतो हे तुम्हाला माहिती आहे. त्याचं नुकसान पण होतंय, कारण आम्हाला कोण तसं दाद देत नाही, पण आमचं जो मतदार आहे त्या मतदाराच्या जीवावर माझे चाळीस वर्षाचं राजकारण झालं हे लक्षात ठेवा. कोणाच्या वरच्या फादर आहे, मग राजकारण म्हणताना गॉड फादर लागतोय, तसं जिल्ह्यामध्ये कुठलाही फादर आमच्याकडे नाही. गॉड फादर तुम्हीच आहे, बसले लोक आहे. तुम्ही मला सांगितलं काय होईल ना? अरे मतदाराच्या मनात येते नेत्याचं चालेल असं आहे. काय करते नेता मला सांगा. तुम्ही ज्यावेळेला ताकदीने उभा राहिला आपण कोणालाही निवडून आणू शकतोय. आज जिल्ह्यातले म्हणजे सगळं राजकारण सांगत नाही, जिल्ह्यातले प्रमुख नेते खासदारकीला हे वेगवेगळ्या पक्षातले, कोण चंद्रहार म्हणतो ते, कोण संजय काका म्हणत होते, कोण विशाल पाटील म्हणत होते. पण विशाल पाटील अपक्ष असताना देशामध्ये एक कार्यक्रम झाला माहितीये का? म्हणजे अपक्ष खासदार होणं एवढी सोपी गोष्ट होती, परंतु ज्यावेळेला जनता ठरवेल त्यावेळेला पक्ष वगैरे काही नसते, काय नाही. जनतेच्या मनात आलं की कोण कुठे जाऊ शकतोय हा इतिहास सांगली जिल्ह्याने विशाल पाटलाच्या निमित्तानं आपल्याला दाखवलेला आहे. त्यामुळे आपण पक्षाचा तुम्ही म्हणला असेल पक्षाचा प्रयत्न करायला हरकत नाही. जर पक्ष डावलत असेल तर लोकभावना जी आहे त्याप्रमाणे आपली राजकीय वाटचाल असेल. आता माझी आपल्याला एकच विनंती आहे, आता तुम्ही कुठं पळापळी करू नका. गोपीचंदाला तिकडं पळायचं, आमदाराला तिकडं पळायचं, ही पळापळी एकदा बंद करा. आणि ती पळापळी होऊ नये म्हणून आजची सभा घेतली आपण. तुमची मतं ऐकायची आणि आपले ठोस असं धोरण आपल्याला ठरवावं लागणार आहे. आताच काही तुम्ही ठरवायच्या भानगडीत पडू नका, जरा दम खावा. आपण काही गडबड करायची नसते राजकारणामध्ये, शांतपणे आपण राजकारण करूया आणि तुमच्या मनामध्ये जे निश्चितपणे आपण घडवण्याचा आपल्या पद्धतीनं आपण प्रयत्न करूया. अजून वेळ आहे दोन तीन महिने, गडबड कशाला करताय? गडबड न करता आपला आपला गट जो स्वाभिमानी गट म्हणतोय आपण, जत तालुक्याचा विकासाचं जे चित्र त्याच्या डोक्यात आहे त्याने आपला आपला गट शाबूत ठेवा आणि आपण एक आपला शिष्टमंडळ तयार करू. मग पक्षांकडे जातील, काही लोक उभारलेले आपल्याच तालुक्याचे असतील त्यांच्याकडे भेटतील. माझं एक मत आहे की आपल्याला भूमिपुत्राला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. बाहेर कोणी जरी असेल बरं का, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, काही लोक अचानक येते निवडणुकीला उभा राहते, ही माणसं आपल्या उपयोगाची होणार नाही. एकदा निवडून आले, तुम्ही शेंडगेचा अनुभव घेतलेला आहे, दर शनिवार रविवार येणार, म्हणजे ज्या दिवशी ऑफिस बंद असते त्या दिवशी येणार आणि निघून जाणार. तुम्ही माणसं निवडून येण्यासाठी करता. आज मी तुम्हाला नावानिशी सांगतो, गोपीचंद पडळ आज जवळ किती चार वर्ष झाले विधान परिषदेचा आमदार आहे. चार वर्ष त्याने काय झोपा काढल्या का? चार वर्षामध्ये त्यानं असं दौरा काढला का त्यानं? कुठं लोकांना मिटिंग घेतली का? म्हणजे ज्यावेळेला निवडणुकीचं डोहाळ लागते, निवडणुकीला उभं राहायची त्यांची मानसिकता झाल्यानंतर तुम्ही आज इथे यायला लागलाय, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला पत्ता आहे का तिथं? तुम्ही साधं जिल्हा परिषदला तिथे निवडून येऊ शकत नाही. खानापूर आटपाडीमध्ये तुमचं काय अस्तित्व नाही. आमच्या लोकांनी कसे काय लागले तुम्ही? तुम्हाला जर निवडून उभा राहायचं असेल ना, तुमचा मतदारसंघ तुम्हाला जगला पाहिजे ना, तिथं तुम्ही कार्य करा. आमच्या गरीब जनतेची दिशाभूल करू नका आणि जातीवादाचं विष तर अजिबातच करू नका. कोण मराठा म्हणते, कोण लिंगायत म्हणते, कोण धनगर म्हणते, हे जग तालुक्यामध्ये कधी घडत नव्हतं ते घडवण्याचा प्रयत्न कुणीही करू नये अशी माझी त्या उमेदवाराला कळकळीची विनंती आहे. उभा राहायला काय कोणाचं दुमत असायचं कारण आहे? पहिल्यांदा तुमचं क्षेत्र तुम्ही निवडा ना. ज्या तालुक्यामध्ये तुमचं आयुष्य गेले, जिथे जन्म झाला, जिथं कार्य केलंय त्या.